बेनके साहेबांचे बाजू एक मिनिट कुठली एक सेकंद किंवा एक कुठल्याही 0-% सुद्धा खाली पडून देणार नाही. बेनके साहेबांच्या तालुक्यातले मुंबईमधली काही बाजू आली, मी स्वतः उभा राहणार, सांगणार, मी बघतो, मी करतो. एवढं छाती ठोकपणे सर्व काही बेनके साहेबांचं वर प्रेम करणारा माणूस. मी नेहमीच सांगतो, मी बायकोपेक्षा जास्त प्रेम बेनके साहेबांवर केले, आजही करतोय, पूर्वी केलं आणि करत राहणार, एवढं प्रेम केलंय. बेनके साहेब बोलले ना इथं जीव दे लगेच देणार, बेनके साहेब बोलले इथून उडी मार तिथं मार, बेनके साहेब बोलले याला ठोकून ये ठोकून येणार. माझी एवढी ताकद आहे आजही बेनके साहेबांसाठी मी काहीही करू शकतो, एवढी आज आपल्याकडे ताकद आहे. बेनके साहेब तुम जो हजारो साल, साल के दिन हो 50,000. आमच्यासारख्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्याचं आयुष्य आपल्याला लाभो, आम्हाला आज मरण आलं तर चालेल, पण आमचं उरलेलं आयुष्य आपल्यासाठी खर्च हो, हे मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.